मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता रक्षाबंधनच्या पूर्वी खात्यामध्ये जमा झाला. वाई शहरासह परिसरातील अनेक महिलांना या योजनेचा लाभ मिळाला असून महिलांनी आनंद व्यक्त केला आहे. Lions club of Karad M I D सीच्या द्वितीय वर्षाचा पदग्रहण समारंभ अठरा ऑगस्ट रोजी तासोडे एम I D C येथे संपन्न झाला. यावेळी माजी प्रांतपाल सुनील सुतार यांनी लायन्स क्लबच्या विविध उपक्रमाविषयी माहिती दिली. लायन्स क्लबच्या या परिसरातील मोतीबिंदू शस्त्रक्रिया व नेत्रदान कार्यक्रम राबवल्याचे उमेश मोहिते यांनी सांगितले. प्रामाणिकपणे काम करणाऱ्या कामगारांना कामावरून काढू नये. कामगारांचे पगार कोणी खात असेल तर कंपन्यांविरुद्ध कारवाई करू. कंपन्यांनी आपले काम करावे. कंपन्यांमध्ये राजकारण करीत असाल तर याद राखा, असा इशारा कामगार मंत्री नामदार सुरेश खाडे यांनी दिला. अठरा ऑगस्ट रोजी कोळकी, तालुका फलटण येथील शासकीय विश्रामगृह येथे कामगार मंत्री नामदार सुरेश खाडे यांनी झालेल्या बैठकीत माहिती दिली. यावेळी माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर उपस्थित होते. महाबळेश्वर शहरात छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बसवण्याच्या अनुषंगाने बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी पालकमंत्री शंभूराज देसाई, जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी, मुख्य कार्यकारी अधिकारी याशनी नागराजन, पोलीस अधीक्षक समीर शेख यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. महाबळेश्वर शहरातील आराम चौकात छत्रपती शिवाजी महाराजांचा अर्धाकृती पुतळा होता. मात्र सुशोभीकरणासाठी तो पुतळा हटवण्यात आला. नवीन पूर्णाकृती पुतळ्यासाठी डिझाईन तयार करावे. या ठिकाणी तात्काळ पूर्णाकृती छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बसवावा, अशा सूचना पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी केल्या. Govind Milk and Milk Products Private Limited, Phaltan या संस्थेला इंडियन डेअरी असोसिएशन पश्चिम विभागद्वारे सर्वोत्कृष्ट डेअरी प्लांट श्रेणीत दुसऱ्या क्रमांकाचे पारितोषिक देऊन गौरवण्यात आले. भारत सरकारचे रस्ते वाहतूक व महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते हा पुरस्कार नागपूर येथे समारंभात प्रदान करण्यात आला. यावेळी कंपनीचे चेअरमन श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर, संचालक श्रीमंत सत्यजितराजे नाईक निंबाळकर, मुख्य कार्यकारी अधिकारी धर्मेंद्र भल्ला उपस्थित होते.
मोटारसायकलीवर विहिरीवरील मोटारी चोरी करणाऱ्या टोळीच्या लोणंद पोलिसांनी मुसक्या आवळल्या. यामध्ये सहापैकी चार जणांना अटक करण्यात आली. संशयितांकडून एक लाख दहा हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. धीरज संजय गिरी, अनिकेत जालिंदर, रोहित सदानंद शेळके, ओमप्रकाश माने अशी अटक केलेल्या संशयितांची नावे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे तीन हजार रुपये आपल्या खात्यात जमा झाले का? या योजनेसाठी कोणत्याही मध्यस्थाला पैसे द्यायचे नाहीत. हे पैसे तुमच्या हक्काचे आहेत. तुम्हाला आता हक्काचे भाऊ भेटले आहेत आणि आम्हाला हक्काच्या बहिणी भेटल्या आहेत, अशा शब्दात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपल्या लाडक्या बहिणींशी Satara शहरातील सैनिक स्कूल ग्राउंडवर संवाद साधला. उंब्रज तालुका कराड येथे घटनेचा जाहीर निषेध करण्यात आला. नऊ ऑगस्ट रोजी कोलकाता येथील आर जी मेडिकल कॉलेज व हॉस्पिटलमधील प्रशिक्षित महिला डॉक्टरवर अत्याचार करून अमानुषपणे हत्या करण्यात आली. या कृतीशी संबंधित असलेल्या नराधमांना कठोर शिक्षा व्हावी व या प्रकारच्या घटना वारंवार आपल्या देशात घडू नयेत यासाठी प्रशासनाने ठोस पावले उचलावीत, अशी मागणी करण्यात आली. याबाबतचे निवेदन उंब्रज ग्रामस्थ, सर्व डॉक्टर्स, सखी मंच, रोटरी क्लब, मेडिकल असोसिएशन, माजी आजी सैनिक यांच्या वतीने सहपोलीस निरीक्षक रवींद्र भोरे यांना देण्यात आले. कोळे तालुका कराड येथील युथ फाउंडेशन बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीने शालेय विद्यार्थ्यांसाठी निबंध आणि वक्तृत्व स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या. या स्पर्धांना उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. स्पर्धेत संत गाडगेनाथ हायस्कूल आणि जिल्हा परिषद शाळेमधील एकशे पंचवीस विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. स्पर्धेतील विजेत्यांना मान्यवरांच्या हस्ते बक्षिसाचे वितरण करण्यात आले. सुपणे तालुका कराड येथे ऊस पिकावर ड्रोनच्या माध्यमातून खत फवारणी करण्यात आली. शेतीमध्ये करण्यात आलेला हा प्र आधुनिक प्रयोग पाहण्यासाठी शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. I F F C O Krishna Godavari drone सेवा यांच्यामार्फत रयत कारखान्याचे संचालक हिम्मतराव पाटील यांच्या ऊस पिकावर ड्रोनच्या माध्यमातून खत फवारणी करण्याचे प्रात्यक्षिक करण्यात आले. कराड येथील विजय दिवस समारोह समिती आणि अलंकार समूहातर्फे वेणूताई चव्हाण उपजिल्हा रुग्णालयातील अठ्ठ्याहत्तर आरोग्य कर्मचाऱ्यांचा सत्कार करून त्यांना भेटवस्तू प्रदान करण्यात आली. कर्नल नितीन शिनगारे यांच्या हस्ते हा गौरव सोहळा पार पडला.
कोलकाता येथील मेडिकल कॉलेजमध्ये महिला डॉक्टरवर अत्याचार करून तिची हत्या करण्यात आल्याच्या घटनेचा गोखळी, तालुका फलटण व परिसरातील सर्व डॉक्टरांनी एकत्र येऊन वैद्यकीय व्यवसाय बंद ठेवून या घटनेचा निषेध व्यक्त करत या घटनेमध्ये बळी पडलेल्या महिला डॉक्टरला श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. वनविभाग कार्यालय मेढा यांना मिळालेल्या माहितीनुसार खर्शी बारामोरे रोडवर विनापरवाना वृक्षतोड करून करंज या प्रजातीचे जळाऊ लाकूड मालाची वाहतूक करीत असताना ट्रॅक्टर वाहन जप्त करून अमोल दत्तात्रय लोहार, राहणार करहर यांच्यावर वन अधिनियम एकोणीसशे सत्तावीसचे कलम एक्केचाळीस ब अन्वये गुन्हा नोंद करण्यात आला. कुडाळ, तालुका जावली येथे पशुवैद्यकीय दवाखाना असून पंचक्रोशीतील शेतकऱ्यांसाठी हा हक्काचा दवाखाना आहे. मात्र काही दिवसापासून या पशुवैद्यकीय दवाखान्यात डॉक्टरच नाहीत. यामुळे परिसरातील पशु पालकांची मोठी गैरसोय होत आहे. या ठिकाणी कायमस्वरूपी वैद्यकीय अधिकारी मिळावा अशी नागरिकांनी मागणी केली आहे. जावलीतील वीज वितरण महामंडळाच्या भोंगळ कारभाराचा फटका सर्वसामान्य नागरिकांना सोसावा लागत आहे. सध्या पावसाळा सुरू असून मोठ्या प्रमाणात विजेच्या तांत्रिक समस्या येत असतानाच कुडाळ, करहर, मेढा, सायगाव, केळघर, मार्ली परिसरात रोज विजेच्या समस्यांना नागरिकांना सामोरे जावं लागत आहे. मेंटेनन्सच्या नावाखाली कमीत कमी दोन ते चार तास वीज पुरवठा खंडित केला जात आहे. परंतु वीज पुरवठा खंडित केल्यानंतर नक्की महावितरण कर्मचारी व अधिकारी काय मेंटेनन्स करतात हा प्रश्न वीज ग्राहकांना पडला आहे.